नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi. आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल रेसिपी जी की आहे jeera masala sharbat. एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून दोन ते तीन महिने टिकणारं आपण हे जिरा मसाल्याचं सरबत बनवणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे ज्यात आपण साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाही. चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी चार चमचे जिरे घेतलेले आहे. हे पोह्याच्या चमच्याने सर्व माप घेतलेलं आहे. त्याचसोबत एक चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि आठ ते दहा काळी मिरी या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. तर काळी मिरीने तिखटपणा तर येणार नाही, पण आपल्या सरबताला एकदम छान अशी चव येईल. आता एकदम मंद गॅसवरती हलवतच आपल्याला हे जिरे, बडीशेप आणि काळी मिरी छान असे भाजून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, कमी गॅसवर भाजा. जिऱ्याचा छान सुवास यायला लागला की गॅस बंद करून टाका. जास्त जर जिरे जळाले तर आपल्या सरबताला कडवटपणा येऊ शकतो. तर गॅस बंद करायचा. आपल्याला हे जिरे, बडीशेप आणि काळी मिरीचं मिश्रण साईडला ठेवायचं. आता या ठिकाणी आपण एक मोठी वाटी म्हणजे साधारण पावशेर या ठिकाणी खडी साखर घेतलेली आहे. ही आपल्या आरोग्यासाठी एकदम थंड आहे आणि नॉर्मल साखरेच्या तुलनेत ही आरोग्यदायीही आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी खडी साखरेचा वापर करणार आहोत. तर एक कप साखरेसाठी पाऊण कप आपण पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळत आली की हे बघा, अशा पद्धतीने मी एक लिंबू घेतलेला आहे. लिंबू मोठा आहे, तुमचा जर लिंबू छोटा असेल तर तुम्ही दोन लिंबाचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीच्या किसणीने आपल्याला लिंबाची साल किसून आपल्याला ह्या साखरेच्या पाकात घालायची आहे. तर हे बघा, लिंबाची मी संपूर्ण साल किसून घातलेली आहे. जो आपल्याला लेमन फ्लेवर येणार आहे ना, तो ह्या सालीमधूनच येणार आहे, त्यामुळे ही स्टेप मिस नका करू. अशा पद्धतीने आपल्याला लिंबू घालून घ्यायचं आणि कमी गॅसवर साखर ही आपल्याला विरघळून घ्यायची. आता जे जिऱ्याचं मिश्रण थंड होण्यासाठी ठेवलं होतं ते मिक्सरमध्ये एकदम बारीकसर फिरून घेतलं. त्याचसोबत एक छोटा चमचा काळं मीठ घातलेला आहे आणि एक चमचा चाट मसाला घातलेला आहे, ज्याने की आपल्या सरबताला एकदम अप्रतिम अशी चव येते आणि ते पचण्यासाठी हलकं होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छान हलवून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं आणखी याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हलवत हलवत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर जो लिंबाची साल आपण किसून घेतली होती ना, तो संपूर्ण लिंबू आपल्याला ह्या मिश्रणामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं लिंबूही वाया जाणार नाही आणि आपल्याला हे लिंबू आपल्या मिश्रणामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्याचमुळे आपल्याला हे सरबत दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये आरामात टिकतं.
तर छान अशी उकळी आलेली आहे, आपण एकदा चेक करून बघूया. तर हे बघा, अशा पद्धतीने हा पाक आपल्याला एकदम चिकटसर करायचा आहे, जो की अजून झालेला नाही. तर आणखी एखाद दीड मिनटं आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाही, तर अशा पद्धतीने हा आपल्याला फक्त चिकटसर असा पाक करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला हा पाक चिकटसर झालेला आहे. तर आपण ह्या स्टेजला गॅस बंद करून घेऊया आणि गॅस बंद केल्याच्या नंतर हलवतच आपल्याला हे मिश्रण थोडंसं थंड होऊन द्यायचं, कारण कढई गरम असल्यामुळे थोडा वेळ हलवतच राहायचं. तर आता दुसरी तयारी करून घेऊ. या ठिकाणी हे बघा, हे सब्जा बी आहे. तर हे सब्जा बी मी साधारण एक चमचा घेतलेला आहे. तर आपण त्या एक चमचा सब्जा बीमध्ये छान असा एक कप पाणी टाकून घेणार आहोत आणि दहा मिनिटात हे आपलं सब्जा बी फुलून तयार होतं. सब्जा खाण्याचे खूप फायदे आहेत, उन्हाळ्यात तर खूपच फायदे आहेत. हे आपल्या शरीराला थंडावा देतं, त्यामुळे सब्जा नक्कीच हा उन्हाळ्यात खावा आणि अशा पद्धतीने सरबतात वापरला तर तो खाल्ल्याही जातो. तर मिश्रण आपल्या इकडे थंड झालेलं आहे. तर आपण जिऱ्याचे किंवा बडीशोपचे काही कण असतात, त्यामुळे हे मिश्रण आपण छान एकसारखं गाळून घेणार आहोत. तर हे बघा, एका वाटीवरती गाळणी ठेवून आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. तर कढईतलं संपूर्ण मिश्रण मी या चाळणीवरती टाकलेलं आहे आणि छान असं आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. तर बरेचसे ओबडधोबड कण आपले बाजूला निघलेले आहे, त्यामुळे आपलं सरबत एकदम प्लेन व्यवस्थित बनून तयार झालेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे. हवाबंद डब्यामध्ये ते दोन ते तीन महिने आरामात टिकतं. तर चला, एकदम तीस सेकंदामध्ये म्हणजे अर्ध्या मिनिटातच आपण यापासून सरबत कसं बनवायचं हे पाहणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने एकदम चवदार अशी ही रेसिपी आहे. चला मग तुम्हाला दाखवते यापासून सरबत कसं बनवायचं ते. तर ह्या ठिकाणी आपला सब्जा भिजलेला आहे, छान असा फुलून तयार झालेला आहे आणि खूप शरीराला थंडावा देणारा आहे. आता एका ग्लासमध्ये मी काही बर्फाचे तुकडे घातले आणि त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे आपल्याला या ठिकाणी सब्जा बीचा वापर करायचा आहे आणि दोन ते तीन चमचे आपलं हे जे प्रीमिक्स बनवून ठेवलेलं आहे त्याचा वापर करायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये काही पुदिन्याचे पानं वापरणार आहोत, ज्याने की आपलं सरबत आणखीनच पाचक बनून तयार होतं आणि पुदिन्यामुळे आपल्या पचनासाठीही मदत होते. तर अशा पद्धतीने मी छान थंडगार पाणी ह्या टाकून घेतलेलं आहे, छान हलवून घेतलं आणि पुदिन्याने सजवून घेतलं. आपलं मस्त असं सरबत बनवून तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि एकदम साधी सोपी घरगुती सामानात होणारी रेसिपी आहे. ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की रेसिपी कशी वाटली ते. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.